हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मटकीची रस्सा भाजी. तर आपण ह्याला कसे बनवायचे ते बघूया. माझा थोडासा आवाज खराब झाला आहे थंड खाण्यामुळं, थोडंसं समजून घ्या. मी घेतलं आहे, ह्याला जरा थोडंसं स्वच्छ धुवून घेऊया. हे शरीराला चांगलं असतं, खूप फायदेमंद असतं. हे बघा, इथे मग कांदा खोबरं भाजून वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं मी वाटण करून घेतलं आहे. आणि तुम्ही वाटण नाही पण घातलं तरीसुद्धा चालेल तुम्हाला. मी एक टोमॅटो घेतलं आहे, हे कोथिंबीर घेतली आहे मी. हे बघा, मी कढई तापत ठेवलं. आता कढई गरम झालं, तेल टाकून घेते मी 2 चमचे तेल. कसं तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून घ्या. तेल गरम झालं आहे, तर मोहरी टाकून घेते मी. मोहरी तडतडली की चांगलं जिरे टाकून घेऊया आपण. हे बघा, जिरे पण टाकून घेते. आणि आपण वाटलेलं वाटण टाकूया खोबऱ्याचं. ह्याच्यातच आपण आलं लसणाची पेस्ट पण टाकून घेऊया. चांगलं मस्त ह्याला परतून घ्यायचं. कसं मसाला भाजलेला असल्यामुळं ना जास्त वेळ लागत नाही परतून घ्यायला. असं परतून घ्यायचं चांगलं. आणि कसं असं फोडणीमध्ये कोथिंबीर टाकायची, थोडी चवीला चांगली लागते, चव चांगली उतरते कोथिंबीरीमुळं. मस्त एकच नंबर लागते, भन्नाट लागते खायला आपली उसळची रस्सा भाजी. आता आपण टोमॅटो आपण टाकून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यातच मसाले टाकून घेऊया. हे बघा, काळा मसाला आहे घरचा येसूर. आणि हे लाल तिखट टाकते काश्मीरी कलरसाठी. पाव चमचा हळद टाकते आणि हिंग पण टाकून घेते.
गरम मसाला पण टाकून घेते ह्याच्यातच. ह्याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया तेल सुटेपर्यंत. ह्याला 1-2 मिनिटं झाकण लावून वाफवून घेऊया, कारण की टोमॅटो मऊ होतोय. 2 मिनिट झाकण लावूया असं. हे बघा, झाकण काढून बघूया आपण आता. हे बघा, मस्त मसाला शिजले, तेल पण सुटतं ह्याला. हे बघा असं. आपण मीठ पण टाकून घेऊया, चवीनुसार मीठ नाही टाकलेलं. हे बघा, मीठ तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्ती. असं मस्त फिरवून घ्यायचं, खाली लागू नाही द्यायचं. कसं कढईचं बूड पातळ असलं ना लागू शकतं कढईला, त्याच्यामुळं असं फिरवत राहायचं चांगलं. चला तर आपण स्वच्छ धुवून घेतलेली matki टाकून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त आपली मटकीला मोड आलेली आहे. भिजलेली matki आपली चांगली चांगल्या 1-2 मिनिट परतून घेऊया तेलामध्ये. 1-2 मिनिट तेलामध्ये परतून घेतलं ना त्याला चांगला खमंगपणा येतो, चव येते. मसाला जसं सगळं अंश ह्याच्यामध्ये मुरतो, त्याच्यामुळं ना खायला भाजी चवीला खूप चांगली लागते, अप्रतिम लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीनं खात्यात ही भाजी. हे बघा, असं थोडंसं परतू द्यायचं ह्याला. ह्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घेऊया आपण. हे बघा, मी साधारणतः 1 गिलास पाणी टाकलंय. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार पाणी टाकून घेऊ शकता. कसं हे आपली उसळ पण शिजली पाहिजे, त्याच्यामुळं मी पाणी टाकून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, कलर पण किती मस्त आलाय सुरेख. ह्याला मिडियम आचेवर 1-2 मिनिट झाकण लावून शिजवून घेऊया.
हे बघा, रंग पण मस्त सुरेख आलाय, तरी पण चांगली आहे. असं मस्त झाली आपली आता उसळ. रस्सा भाजी मस्त चांगली आहे उसळची. तसं तुम्ही चपातीसोबत, भाकर, भात कशासोबत पण हे खाऊ शकता. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर. हे बघा, मस्तपैकी शिजलंय. चला तर आपण गॅस बंद करून घेऊया. हे बारीक कट केलेली वरून कोथिंबीर टाकून घेते. चला गॅस बंद करते. तयार आहे आता आपली उसळची रस्सा भाजी. या जेवण करायला, जेवण करू. आणि कसं आहे, ही माझी आजची रेसिपी कशी वाटली उसळची रस्सा भाजी, कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा किती मस्त झाले, एकच नंबर झाले सुरेख खायला, एकदम भारी परफेक्ट. हे बघा, बघू शकता तुम्ही, चांगली झणझणीत आपली झाली मटकीची रस्सा भारी चमचमीत.